हाय, हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. तर सगळ्यात आधी तर गुड मॉर्निंग आणि सकाळी सकाळी आत्ता आम्ही चाललो आहे DMartमध्ये. खरं तर काहीच प्लॅनिंग नव्हतं. उठणं खूप उशिरा झालं, त्यानंतर चहाला उशीर झाला होता म्हणून नाश्ताही पटकन करून घेतला आणि आता स्वयंपाकाची काही घाई नाही आहे. DMartमध्ये जायचं म्हटल्यानंतर सगळं बाजूला ठेवलं आणि तयार झाले, कारण हा चान्स खूप कमी मिळतो. सो चला, खूप दिवसानंतर DMartला जायचं आहे आणि काही डोक्यात आहे माझ्या. सो बघूया, जवळचं आहे तिथेच जाणार आहे. आणि खरं तर हिंजेवाडीचं जे DMart असतं तिथे बऱ्यापैकी सामान मिळतं, पण आता जवळचंच जायचं आहे म्हटलं कुठलंही असू दे, पण चला. आणि थोडंसं आवरायचं होतं, संडे आहे, अशा होतात अचानक काही गोष्टी. आणि DMartचं असं आहे ना की मला सुद्धा खूप आवडतं, कारण खूप कमी जाणं होतं आणि बऱ्यापैकी चांगल्या वस्तू किंवा जे आपल्या डोक्यात नसतं ते सुद्धा कधी कधी मिळून जातं. सो चला, आता नाश्ता तर झालेला आहे, आता जेवणाचं अगदी थोडक्यात मी करेल किंवा मग उशीर झाला तर बघू. आणि फक्त आता पूजा करते आणि जसं आहे तसंच ठेवते, कामं आपली होत राहतात. जे आता ऐन वेळेवर डिसाईड झालेलं आहे पहिलं ते करते, नाहीतर ते सुद्धा राहून जाईल. सो चला, व्हिडिओचीही सुरुवात करते.
आता हा TV युनिटचा जो टेबल आहे ना, तिथे मी ट्राय करत असते की एकही वस्तू दिसायला नको आणि वस्तू असतील तर ते शोपीसच्या असायला हवं किंवा एखादं प्लांट असावं. पण रियांशच्या इतक्या गोष्टी तिथे असतात, ज्या गोष्टी मी कचऱ्यात फेकणार असते ना त्यासुद्धा त्याला कामाच्या वाटतात. आणि ड्रॉवर्स म्हणूनच मी कितीतरी दिवस झाले साफही केले नाही, कारण त्यात साफ काय करायचं, काय फेकायचं आणि काय ठेवायचं, कारण मला तर सगळंच फेकण्यासारखं वाटतं. पण त्याच्या सगळंच कामाचं असतं आणि त्याला विचारलं की हे काय कामाचं आहे तर तो एक्झॅक्ट त्याच्या कामाची वस्तू आहे असं सांगतोही. असो, सगळ्यांच्या घरी हीच परिस्थिती असते. देवपूजा झाली, आरती दाखवली आणि थोडासा वेळ होताच, म्हटलं थोडीशी स्वयंपाकाची जर तयारी करता येत असेल तर नंतर आपल्यालाच सोपं जाईल. तर आज मस्त विदर्भ स्टाईल बटाटा वांग्याची भाजी बनवणार आहे आणि नॉर्मल चपात्या बनवणार आहे. आणि झालाच वेळ असलाच तर रस बनवणार, नाही तर मग नॉर्मल आपलं ताक असणारच आहे. तर चला, आता जास्त वेळ नव्हता, फक्त मी थोडंसं सामान काढून ठेवलं आणि आता जाऊन येतो. ऊन व्हायच्या आधी जायचं होतं, पण 11 वाजले घरीच आणि अचानक ठरलं, नाहीतर मग कधी संध्याकाळी जाणं होत नाही, खूप गर्दी असते म्हणून, आणि सकाळी सकाळी आपली कामच लागलेली असतात म्हणून जाता येत नाही.
नीचे वाला ले, नीचे वाला.
आता ग्रोसरी आणणं किंवा सुपर मार्केटमध्ये जाणं काहीच नवीन नाही आहे. रिलायन्समध्ये महिन्यातून 10 दिवस तरी किमान जात असेल आम्ही, पण डीमार्टमध्ये येण्याचा आनंदच वेगळा असतो. आता ग्रोसरी सेक्शनमध्ये जराशा ग्रोसरी घ्यायच्याही होत्या आणि खरं तर मला वेगळं काम होतं, पण खरंच ग्रोसरी घ्यायचं आहे असं मी सुरुवातीला दाखवलं. ज्वारी, तांदूळ, त्यानंतर बाकीच्याही थोड्याफार गोष्टी घेतल्या आणि मला ना हेअर कलर घ्यायचा होता, पण हेअर कलर मला रिलायन्समध्ये मिळाला नाही, स्टार बाजारमध्ये सुद्धा मिळाला नाही आणि इथेही मिळाला नाही. आता मला जो हेअर कलर पाहिजे तो मला ऑनलाईनच ऑर्डर करावा लागेल, त्याला यायला उशीर लागतो म्हणून मी जरा शोधत होते, पण काही मिळाला नाही. आणि असं होतं का तुमच्याकडे, म्हणजे आपण दोघं जणं गेलो किंवा तिघंजणी जरी गेलो ना तरी सगळ्यांचा इंटरेस्ट वेगवेगळा असतो. म्हणजे मला बघायचं असेल तर मी शॅम्पू, कंडिशनर किंवा मग ऑइल बॉटल्स, हेअर कलर्स हे बघते. अश्विनचा इंटरेस्ट आहे सोप्स, परफ्युम्स, त्यानंतर तेल घ्यायचं असेल, तांदूळ घ्यायचे असतील तर ते त्यांचं डिपार्टमेंट असतं. आणि रियाजचं काय फ्रोझन फ्रूट, फ्रोझन हे आणि आईस्क्रीम, त्यानंतर टॉईसचं सेक्शन. कधी कधी तर आम्ही तिघंही आपापल्या सेक्शनमध्ये असतो, मी इथे असणार आहे, मी इथे असणार आहे असं सांगून. खरं तर हे एक फ्रोझन प्रॉडक्ट मला घ्यायचं होतं, पण अश्विनचा नकार मिळाला. आता हे मान्यही करते की चला हेल्थ कॉन्शियस आहे म्हणून कदाचित नाही म्हणत असेल, यात काही कंजूशी वगैरे नाही. पण मला वाटतं की ही तर सगळ्यांचीच कंप्लेंट असेल आपल्या आपल्या हजबंडबद्दल की ह्या ज्या माणसांची कंजूशी आहे ना, बरोबर इथेच निघते. म्हणजे आपल्याला एखादी वस्तू घ्यायची म्हटलं की कशाला त्याची गरज आहे, खूप महाग आहे, आता ती घेऊ नको, पुढच्या वेळेला आपण जेव्हा येऊ ना तेव्हा घे, असं म्हणून ते सरळ आपल्याला नकार देतात. आणि आपल्याला माहिती असतं की खरंच त्या वस्तूची गरज आहे. ही बॉटल मला खूप आवडली होती, पण माझ्याकडे ऑलरेडी आहे म्हणून मी घेतली नाही. पण तुम्हाला जर मिळाली ना डीमार्टमधून तर नक्की घ्या, खूप छान आहे लुक आणि मस्त आहे. तर आता माझंही तेच होतं, मला घ्यायचे होते काचेचे बोल, काचेचे जार, त्यानंतर हा जग मला दिसला पाण्याचा, तर तो मला घ्यायचा होता. पण तेच आपलं की ह्याची काही गरज नाही आहे, आपल्याकडे भरपूर असं सामान आहे. पण तरीसुद्धा यावेळी जबरदस्ती मी हा पाण्याचा जग घेतला आणि अगदी छोटे छोटे काचेचे जार घेतलेले आहेत, ते मी दाखवते थोड्या वेळात. पण तुमच्याकडे असं होतं का नक्की मला सांगा की तुम्हाला जेव्हा एखादी वस्तू घ्यायची असते तेव्हा तुम्हाला होकार मिळतो की नकार मिळतो आणि पुढच्या वेळी घेऊ, पुढे पुन्हा कधीतरी बघू असं म्हणणं होतं का? मोस्टली अश्विनचं तर होतच होतं. बाकी कशातही अश्विन कंजूसी दाखवणार नाही. काय खायचं घ्यायचं आहे, किती ग्रोसरी घ्यायची आहे तू घे, पण एखादी वस्तू जसं काचेचं भांडं, तवा, कढई, एखादं पातेलं, या गोष्टीत खूप कंजूसी, म्हणजे पैसेच नाही आहे माणसाजवळ असं वाटतं मला, आणि सगळी कंजूसी तिथेच निघते. नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता काय काय घेतलं ते तर मी नंतर दाखवतेच, पण बघा किती वाजलेत. आल्यानंतर थोडंसं काचेची जग वगैरे होतं ना ते सगळं काढून घेतलं आणि लगेचच स्वयंपाकाला लागले.
अर्ध्या तासात स्वयंपाक बनणार आहे म्हणून तुमच्याशी भाजीही शेअर करते. तर सगळ्यात आधी दाण्याचं तेल मी घेतलं होतं, त्यामध्ये मोहरी आणि थोडेसे मेथीदाणे घातले, एक तेजपत्ता घातला, हिरवी मिरची आणि खूप सारा कढीपत्ता घातला. तर ते छान तेलामध्ये परतून घेतलं आणि त्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातला. आता कांदा छान हलकासा ब्राऊन झाला की त्यामध्ये ग्रेट केलेलं आलं आणि लसूण घातलं. पेस्टही तुम्ही घालू शकता. त्यानंतर ते सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतल्यानंतर एक टोमॅटो घातला. टोमॅटो इथे जास्त घालत नाही मी, तुम्ही 2 टोमॅटोही घालू शकता. टोमॅटो घातल्यावर थोडंसं मीठ घातलं आणि ते छान मऊ होईपर्यंत शिजवून घेतलं. आता स्पायसेस म्हणजे आपल्या नॉर्मली जे 4 स्पायसेस आपण रेग्युलर वापरतो, मीठ, हळद, तिखट, धने पावडर आणि गरम मसाला. आणि स्पेशली या भाजीसाठी ना काळा मसाला लागतो. तर काळा मसाला तुम्ही रेडीमेड वापरत असाल तर तो घाला, भाजी एकदम मस्त होते, कलरही सुंदर येतो आणि खायलाही टेस्टी लागते. तर मसाला परतून घेतला. त्यानंतर सगळ्यात आधी मी बटाटा कापून घेतला होता, तो घातला. आता बटाटा घातल्यानंतर थोडंसं पाणी घालते आणि बटाटा थोडासा शिजवून घेते, कारण वांग्यांपेक्षा बटाट्याला शिजायला थोडासा वेळ लागतो. दोन्हीही एकत्र घातलं ना तर वांगे तर अशी बिलकुल दिसतसुद्धा नाही त्या भाजीत, वांगीचं ते एकदम लापसीच बनून जाते. त्यामुळे मी बटाटा थोडासा शिजवून घेते आणि नंतर मग वांगी घालते. आणि सगळ्यात वरून मी थोडासा काळा मसाला घातलेला आहे, तोही मी घरीच बनवलेला आहे. थोडंसं आपल्याला जशी तर्री पाहिजे किंवा जसा रस्सा पाहिजे ना तेवढं पाणी घालायचं आणि कुकरच्या फक्त 2 सिट्ट्या घ्यायच्यात, तेही मीडियम फ्लेमवर. डीमार्टमधून सब्जा आणला होता. आल्यानंतर लगेचच रियांशनी पाण्यामध्ये तो भिजतही ठेवला आणि लगेच 10 मिनिटात तो फुलून जातो आणि रेडी होतो. तर त्याला खूप आवडतो सब्जा. म्हणजे सब्जा असला ना घरात की रोजचा तो पिणार आहे. जसं तो रोजचा टँक पाहिजे त्याला जशी 8 दिवस सलग सारखी सवय लागली होती ना, तसंच आता हे जे सब्जा आहे. आणि तसंही म्हटलं की चांगलं असतं उन्हाळ्याचं, आपण सगळ्यांनीच प्यायला पाहिजे सब्जा. तर त्यांनी करून घेतलं होतं ते, तसं त्याला प्यायचं नव्हतं म्हणून त्यांनी मला ते कोकम सरबत बनवून मागितलं. आता तो कोकम सरबत पिईल आणि मी सुद्धा आता यापुढे ना रोजच्या रोज 1 ग्लास सब्जावाला पाणी तरी पिलंच पाहिजे याची आठवण येईल. आणि तुम्हालाही सांगते की तुम्ही सुद्धा नसेल घरात तर घेऊन या, कुठल्याही स्टोअरमध्ये मिळतो आणि स्पेशली उन्हाळ्यात तरी आपण तो प्यायलाच पाहिजे. भाजी तयार आहे आणि सगळ्यात शेवटी मी खूप सारा असा कोथिंबीर घालते आणि भाजी चपाती असली ना की दुसऱ्या कशाचीच गरज लागत नाही. सोबतीला एक फोडलेला कांदा, बास. आता सगळीच तयारी झाली होती आणि जे ताकाचा जो मसाला बनवला ना, जसं प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते तसंच आमच्या घरातही जो मसाला मी बनवला होता तर तो अश्विनला आवडला नाही. त्यामध्ये त्यांना गुड पावडर जे आहे ते कंपल्सरी लागणारच होतं. तर एक गुड टाकलेला आणि एक विदाऊट गुड टाकलेला, असं 2 ताक मी बनवते.
आणि मला तरी ते जे आंबटवालं ताक आहे ना सध्या तेच मस्त लागतंय. आता जेवलो आरामात, खूप उशीर झालेला होता कारण सगळं लेटच चालू झालं, पण तरी म्हटलं आता सगळं आपल्यालाच करायचं आहे. भांडीसुद्धा मलाच करायची होती, सगळं आवरायचं होतं आणि किचन ओट्यावर भरपूर असा पसारा झाला होता. पटकन सगळं आवरून घेतलं, भांडीही घासून घेतली आणि किचन ओटाही एकदम क्लीन करून घेतला. चला आता थोडीशी फ्री झाली आहे, तर डीमार्टमधून काय काय शॉपिंग केली, काय काचेच्या वस्तू घेतल्या ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी ना हे छोटे छोटे अगदी काचेचे जार आहेत, हे मला तसेही दिसायला खूप क्यूट वाटत होते. आणि प्राईस बघा, हे फक्त आणि फक्त डीमार्टमध्येच पॉसिबल आहे. फक्त 19 रुपयाला ही काचेची बॉटल आहे आणि त्याची लीड म्हणजे त्याचं झाकणही एअरटाईट आहे. आपण मसाले ठेवण्यासाठी जसं की मी हे लौंग, वेलची, त्यानंतर काळी मिरे हे सगळं ठेवण्यासाठी घेतलेलं आहे. आणि यावेळी ना जास्त अवेलेबल नव्हतं, आता पुढच्या वेळी जाईल तेव्हा आणखी 6चा सेट घेऊन येईल. त्यानंतर हा एक ग्लासचा डब्बा घेऊन आले. स्पेशली हा ना भाज्या ठेवण्यासाठी आणलेला आहे, कारण फ्रीजसाठी मी ऑलरेडी एक वापरते आणि त्यात कोथिंबीर म्हणा किंवा पुदिना म्हणा एकदम मस्त फ्रेश राहतो. आणि हा जो मला खूप दिवसापासून हवा होता तो आहे पाण्याचा जग. आता डायनिंगवर ठेवायचाच नाही कारण रियांश सारखा घेतो, त्याच्या हातून पडू शकतो, मला मान्य आहे, म्हणून अश्विन नको म्हणत होते. पण मला म्हटलं की आता किचनमध्ये मला लागणार आहे, कारण सारखं सारखं मी फिल्टरचं पाणी वापरते एक ग्लासमध्ये घेऊन, म्हणजे कणिक मळायची असेल, भाजीमध्ये टाकायचं असेल तर. पण हा एक साईडला जग भरून ठेवला ना की मला मग सारखं सारखं पाणी घ्यायची गरज पडणार नाही. आणि जरा किचनही मला डेकोरेट करायचं आहे, सो मला हवा होता. तर मस्त आहे, क्वालिटी खूप छान आहे आणि फक्त 159 की 169 रुपयाला मला मिळाला. त्यानंतर आता रियांशसाठी स्कूलसाठी बॉटलही हवी होती आणि प्लास्टिकची बॉटल घेतल्यापेक्षा ना चांगल्या क्वालिटी एकदम घ्यायची नसेल तर किमान स्टीलची तरी बॉटल असलीच पाहिजे, कारण मुलं दिवसभर म्हणजे बऱ्यापैकी वेळ आता शाळेत असतात, तर स्टीलची बॉटल घ्या. आणि आता हे तर सामान आहेच, पण याच्या व्यतिरिक्तही बरंचसं सामान आणलं होतं. या टी शर्ट आणि परत हे सगळं डीमार्टमध्येच पॉसिबल आहे. ही जी टी शर्ट आहे फक्त 110 रुपयाला मिळाली आणि त्याची क्वालिटी बघून कोणी म्हणणारही नाही की ती फक्त 110 रुपयाची आहे. तशा 2 टी शर्ट रियांशसाठी आणल्या. आपण स्त्रियांनी ना आपल्या हेल्थकडे लक्ष द्यायला हवं आणि मोस्टली आपण सीड्स खात नाही, पण सीड्समुळे खूप सारे फायदे होतात. तर बऱ्याचशा अशा मी सीड्स आणलेल्या आहेत आणि फुटाणे किंवा चणे आपण त्याला म्हणतो ते सुद्धा रेग्युलर खायचे. सीड्समध्ये मी सब्जा सीड्स आणि हे चिया सीड्स तर ऑलरेडी घरात होतं, ह्याचीसुद्धा आठवण राहत नाही, हा सुद्धा डब्बा खूप मागे गेला होता सब्जा सीडमुळे, त्याचीही आठवण झाली. तर अधूनमधून सब्जा सीड आणि चिया सीड्स आता दोन्हीही घेणार आहे. तर सगळं झाल्यानंतर एका ग्लासमध्ये मी तिघांसाठीही सब्जा सीड्स अशा पाण्यामध्ये सोक करून ठेवणार आहे, म्हणजे संध्याकाळी थोडासा आराम केल्यानंतर त्यामध्ये कोकम सरबत किंवा मग टँग जरी टाकून पिलं ना तरी छान वाटेल.
सच में कबूतर. रियांश वो पॉटी कर देगा यार, उधर भगा उसको, जा पप्पा को बुला.
पप्पा.
व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा मला हसायला येत आहे, कारण यानंतर जो आम्ही दोघांनी ओरडा खाल्ला आहे ना तो तुम्हाला सांगते. तर आज झोपले नाही, आरामही केला नाही, तर बसले होते. तर रियांश चेस घेऊन आला आणि आम्ही खेळत होतो. तेवढ्यात ते कबूतर आतमध्ये आलं आणि मी खूप भित्री आहे कबुतराची म्हणा, पालीची म्हणा, मला सगळ्याचीच भीती वाटते. तो एक छोटासा कॉक्रोच सोडला तर. आणि आता तो पूर्ण घरात फिरणार नाही किंवा काही करणार तर नाही ना, या भीतीने त्याला कसं बाहेर घालवायचं हेच सुचलत नाही. आणि त्याला रियांशला म्हटलं की पप्पाला आवाज दे, आणि त्यांनीसुद्धा इतक्या जोरजोरात आवाज दिला ना. अश्विन छान AC मध्ये झोपले होते, त्यांना वाटलं की मी घरी नाही आहे आणि रियांशला काहीतरी झालं आहे, म्हणून ते दचकून बाहेर आले. आणि झोपेतून माणूस उठला की ऑलरेडी राग आलेला असतो, त्यामुळे आमच्या दोघांना इतका ओरडा पडला. एकतर मी व्हिडिओ काढत होते त्यामुळे मला ओरडा पडला आणि रियांश एवढ्या जोरजोरात ओरडला म्हणून त्याला ओरडा पडला. पण खरंच सांगते, यावेळी ओरडा खाऊनही ना वाईट वाटलं नाही, उलट मजाच आली की लहानपणी जसं आपण ओरडा खायचो ना की काहीतरी काडी काहीतरी खोडी करायचो आणि त्यानंतर ओरडा पडल्यानंतर आपण हसायचो सुद्धा, तसं आम्ही दोघंजणं हसलोही. आणि खूप दिवसानंतर असं झालं की ओरडा खाल्ल्यानंतरही राग आला नाही, उलट हसू आलं. मी असले असते तर माहिती नाही, रियांशच्या तर पाठीत एक पडलीच असती. असो <laughs> असा झाला सीन. आणि ते कबूतर अचानक दरवाजा उघडल्यानंतर फटकन उडूनही गेलं, तेवढ्यापुरती फक्त तो सीन झाला. आता बघा थोडासा आराम तर केलाच नाही, काय आराम, खरंच यातच वेळ गेला. आता जो सब्जा होता त्यामध्ये ते कोकम सरबत टाकलं आणि आता मस्त पिते आहे. संध्याकाळची वेळ झाली, म्हटलं आता चला कुठे असं बाहेर फिरायला जायचं नव्हतं ॲक्च्युली, तर औषध आणायचं होतं. माझं जे मायग्रेनचं औषध आहे ना, ज्या मी गोळ्या घेते त्या आणायच्या होत्या, कारण ऑलमोस्ट आता त्या संपत आल्या आहेत आणि मी माझ्याजवळ नेहमीच त्या ठेवते, कारण कधी रात्री वगैरे गरज पडली तर काय करायचं मलाच सुचणार नाही. तर माझ्या ज्या आहेत त्या मी नेहमी दवा इंडियामधून आणते, त्याचं सबस्टिट्यूट आहे पण तिथे व्यवस्थित मला त्याचं मिळतं म्हणून तिथे आणते. आणि वाकडमध्ये जर तुम्ही कधी आला असाल ना तर वाकडमध्ये माणसांपेक्षा तुम्हाला फूड कोर्ट किंवा मग असे खाण्यापिण्याचे स्टॉल, गाड्या इतक्या दिसतील ना की तुम्ही न खाल्ल्याशिवाय जाऊच शकणार नाही. तर आता उशीर झालाच होता, म्हटलं चला बाहेरच, जास्त भूकही नाही आहे तर आपणही बाहेरच काहीतरी खाऊ. एक प्लेन डोसा म्हणजे मसाला डोसा मागवला आणि मला मैसूर डोसा खायचा होता. आता मैसूर काय आहे हे रियांशला माहिती नव्हतं म्हणून त्यांनी मसाला डोसा ऑर्डर केला, पण माझा बघितल्यानंतर त्यालासुद्धा मैसूर डोसाच खायचा होता आणि अश्विनला काही डोसा खायचा नव्हता म्हणून दोनच ऑर्डर केले. पण आता त्याला मैसूर डोसा खायचा आहे म्हणून एक तिसरा डोसाही ऑर्डर करावा लागला आणि तो मैसूर डोसा रियांशने घेतला आणि साधा मसाला डोसा अश्विनला खावा लागला. तर अशी मजा होते कधी कधी आणि छान असतो. आपण जे हे छोटे मोठे असे डोसेवाले स्टॉल असतात ना तिथे आम्ही नेहमीच खातो, स्पेशली डोसा किंवा मग ते लोणी डोसा असतात, उत्तप्पा असतात, छान असतात. तर आम्ही मस्त इथे डोसा एन्जॉय केला आणि थोड्या वेळ सोसायटीच्या बाहेर बसलो होतो छान गार हवेत. पण एक पार्सल येणार होतं, त्याचा फोन आला म्हणून मी घरी आले, पण अश्विन आणि रियांश दोघंजणं खाली बसले आहेत, थोडा वॉक करतील आणि त्यानंतर ते घरी येतील.
तर सामानाची डिलिव्हरी येणार आहे म्हणून मी लवकर घरी आले, पण खरं तर मला थोडंसं आवरायचं आहे.
एखाद दुसरी हिरवी भाजी आहे ती निवडायची आहे. ही निवडलेली दिसते, ती अश्विनी संध्याकाळी निवडून ठेवली. 3 भाज्या आणल्या होत्या आणि 3 मधली एक तरी अश्विनला निवडायचीच असते, तसं प्रॉमिस करूनच मी एवढ्या सगळ्या भाज्या आणते. सो त्यांचं काम झालं आहे, माझं काम राहिलं आहे. आणि म्हटलं आता किमान 10 वाजेपर्यंत तरी माझं सगळं झालं पाहिजे, म्हणजे भाजी निवडून आणि सगळं आवरून आता संध्याकाळचा स्वयंपाक करावा लागणार नाही, त्यामुळे खूप आवरायची गरज नाही. आणि भांडीही मी तेव्हाच्या तेव्हाच घासून ठेवली होती. सो आता थोडंफार आवरते आणि मस्त गेला आजचा दिवस. सकाळी छान शॉपिंग केली आणि त्यानंतर दिवस नॉर्मल होता. सो आत्ताही स्वयंपाक करायची अजिबात इच्छा नव्हती, कारण कमी भूक होती आणि अचानक बाहेर गेलोच होतो. सो म्हटलं चला बाहेरच काहीतरी खाऊन यावं. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि फर्स्ट टाईम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. बाय.